नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी धम्ममैत्री संवाद अभियान परभणी विविध सामाजिक धार्मिक संघटना महिला मंडळींच्या सन्मानातून त्रिविध पावन बुद्ध पौर्णिमा भव्य देखाव्यासह बुद्ध संदेश मिरवणूक दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस सोमवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता शनिवार बाजार ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ह्या येथून मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. यासाठी निमंत्रक म्हणून कचरूदादा गोडबोले, संजय बगाटे, भीम आर्मी भीम आर्मीचे जिल्हा उपाध्यक्ष कांबळे यांनी आवाहन केले आहे. बुद्ध पौर्णिमेनिमित्त या मिरवणुकीमध्ये सर्वांनी उपस्थित राहावे असेही यांनी आवाहन केले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. बारा मे रोजी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या त्रिविध पावन बुद्ध पौर्णिमेनिमित्त आपण परभणी शहरात धम्ममैत्री संवाद अभियान, नालंदा धम्म विद्यालय आणि महिला मंडळ यांच्या सर्व संघटनांच्या, धार्मिक संघटनांच्या आणि सामाजिक संघटनांच्या समन्वयातून परभणी शहरामध्ये शनिवार बाजार येथून सायंकाळी साडेसहा वाजता बुद्ध संदेश मिरवणूक काढणार आहोत. या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी आपणास विनंती करतो.
क्रांतिकारी जय भीम. बारा तारखेला बौद्ध पौर्णिमेनिमित्त देखावा ठेवलेला आहे. सर्व परभणीकरांना, बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करण्यात येते की आपण साडेसहा वाजता शनिवार बाजार येथे जमावे आणि तिथून आपली शांततेने मिरवणूक निघ निघणार आहे. तरी आपण सर्वांनी त्या देखाव्यामध्ये, मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे, आपणास ही विनंती आहे.
येणाऱ्या बारा तारखेला बौद्ध जय जयंतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी शनिवार बाजार येथे संध्याकाळी साडेसहा वाजता शनिवार बाजार ते बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा इथपर्यंत मिरवणूक येणार आहे. सर्वांनी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शनिवार बाजार येथे हजर राहा.